नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर. आज आपण आलोय पेठ जामरुंगच्या राजाची मुलाखत घेण्यासाठी. तर नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
तुमचा बैलाचं नाव आणि तुमचा थोडक्यात परिचय द्या.
हा, बैलाच नाव आहे राजा.
राजा
माझं नाव आहे Shivaji shende, ए, जामरुंग सरावडी.
जाम जामरुंग सरायवाडी.
हो.
काय सांगाल राजाबद्दल? कधीपासून राजा तुमच्या दावणीला आहे?
राजा गेल्या वर्षापासून मी पळवतोय.
अच्छा, तुमच्या दावणीला गेल्यापासून.
हो, माझ्या धावणीला.
Shivaji shende आणि bailgada शर्यत हे समीकरण नेमकं केव्हापासून जुळून आलं, याबद्दल काय सांगाल?
आता ह्या केव्हापासून म्हणजे गेल्या वर्षापासून जेव्हा मी पोरांबरोबर यायचो कामतपाड्यातल्या, रोहन झाला, सुनील झाला, त्यांच्या शंभू बैलाबरोबर, तर ते तेव्हा त्यांच्या बैलावर पळवताना आम्ही यायचो, म्हणलो आपण पण काहीतरी खरेदी नवीन करावा.
हां हां. अच्छा, म्हणजे तुम्हाला पण ती बैलगाडा क्षेत्राबद्दल, शर्यतीबद्दल तुम्हाला आवड निर्माण.
हो हो तर माझा मित्र होता खे खेडमधला.
अच्छा
हो, खेडमधला त्यांनी त्याच्या चुलत्यानी गाडी आणली होती हिच्यावरनं, आपल्या नाशिकवरनं. तो मला बोलला, शिवाजी बोलतो गाडीतलं वासरू चांगलं भेटतंय, गाडीतलं वासरू घे बोलतो, स्टॉपचे वासरं येतात.
अच्छा.
तर खरेदी करायला वाड्यामध्ये गेलो मी, तर वाड्यामधून खरेदी मी पस्तीस हजाराची केली आणि जेव्हा लहान होता.
अच्छा, लहान होतं ते.
हो, तर पस्तीस हजाराची खरेदी करताना मी खरेदी करून मला दोन तीन महिन्यामुळे मी सांभाळलं त्याला. आणि तिथून स्टार्टिंगला माझा एक गुलाल पाडल्यापासून मी दोन गुलाल घेतले. दोन गुलाल घेतल्याबरोबर मी ते बंद करून टाकलं, म्हणलं चल पुढल्या वर्षी आपण पळू.
म्हणजे मागच्या मागच्या सीझनला मागच्या सीझनला दोन गुलाल घेतले.
हो, मागच्या सीझनला. हो,
मग या वर्षीपासून या सीझ या सीझनमध्ये किती गुलाल झाले?
ह्या सीझनला मी आत्ता अंजापला पहिल्यांदा काढला होता, पहिल्याच ते अड्ड्यामध्ये माझा पहिलाच गुलाल झाला.
अच्छा,
हो, आणि ही दुसरी फेरी आहे त्याची.
पहिला गुलाल झाला. ठीक आहे, म्हणजे एक गुलाल झाला आहे आपला आणि आता दुसऱ्या गुलालसाठी तुम्ही सज्ज आहात.
हो हो, सज्ज आहे.
अच्छा, मग राजा बैलाबद्दल जर सांगायचं झालं तर किती दात लावले आता?
आत्ता त्यांनी दुसरा येतो. हो हो, दोन दात लावतो.
दुसरा आहे, दोन दात लावलेत. अच्छा, कुठल्या साईडनं पळतो राजा?
राजा डावी साईडने पब्लिकला पब्लिकला
डावी साईड पब्लिकला पळतो. अच्छा, मग गाडी जेव्हा तुम्ही हे करता, पैरा वगैरे असा फिक्स ठेवता मैदानात की कसं म्हणजे?
नाही, पायरा समोरच्याने मागितला तर आपण देतो, नाहीतर मग माझा आहे, मी स्वतःची गाडी पण पळवतो.
अच्छा, म्हणजे तुमचा अजून एक बैल आहे म्हणजे घरचा असा.
हो, बैल आहे माझे.
अच्छा, म्हणजे आता जर बघितलं तर तुम्ही मागच्या सीझनपासून बैल पळवताय, तर कधी वायदी पद्धतीला सामना करावा लागला का?
हो,
म्हणजे वायदी वगैरे कोणी असं मागण्याचा प्रकार तुमच्या बाबतीत कधी घडला का?
आजपर्यंत नाही घडला.
आणि आता जर राजाच्या बाबतीत जर बघितलं तर समजा एखाद्या मैदानाला निघताय तुम्ही, तर असं विशेष तयारी काय करता का?
हो, विशेष तयारी म्हणले तर आता सांग
म्हणजे व्यायाम वगैरे म्हणा किंवा खुराकामध्ये काय चेंजेस वगैरे करता का?
नाही नाही, मग आमचे खुराक आहे तेच बैल मिक्स घालतो आणि डबल वाडा घालतोय.
अच्छा
खुराकाचं बाकी आपले मक्का वगैरे घरी के केलेला असतो माझा.
अच्छा, तुम्ही स्वतः म्हणजे त्याला हे करता.
हो हो, स्वतः मी करतो.
अच्छा, आणि गाडीवरती ड्रायव्हर वगैरे असं काय फिक्स ठेवता की मैदानामध्ये
नाही, ड्रायव्हर फिक्स म्हणलं तर जो भेटेल तो.
जो अवेलेबल असेल त्याला तुम्ही संधी देता?
हो हो,
अच्छा, बाकी राजाकडनं काय अपेक्षा राहतील पुढे?
तर पुढे या सीझनला त्यांनी पळावा.
हां
या सीझनला पळाला तर आम्हाला पण पुढे हौस येईल का बा राजा पळतोय, अजून आपण त्याला मोठं करू, खायला आणखीन खुराक वगैरे आणखीन चांगले चांगले घालू शकतोय.
हां अच्छा अच्छा. राजाच्या आधी कुठला बैल नव्हताच, म्हणजे राजा हाच तुमच्या प- दावणीला हा आला बैल.
हो हो, राजा हाच माझा.
अच्छा. आणि अं, काय राजाचं म्हणजे खासियत सांगायची झाली किंवा काही त्याचे विशेष गुणधर्म सांगायचे झाले तर काय सांगाल त्याचा स्वभाव किंवा गुण?
राजाचे गुणधर्म म्हणलं तर एकदम तो साधा आहे.
हां
अड्ड्यात आणला तरी तो साधा दिसतोय, पण जेव्हा आम्ही त्याला झुपायला काढतो, झुपल्यानं झुपायच्या वेळी तो सुट्टीला टाकाय गेलो ना तर त्याला असं वाटतं का कधी मला सोडतात.
हां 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 अच्छा, म्हणजे कधी एकदा धाव घेतो.
हो, कधी मी मला सुट्टी कधी बोलतात, हुशार कधी बोलतात, जसं बोलायच्या अगोदर तो उडी मारायला बघतो.
हां हां अच्छा,
हां, आणि स्वतः मी असलो तर तो शांत, आणि समोर जर दुसरा कोणी व्यक्ती जर आला हो तर त्याच्यावर धावतो तो.
व्यक्ती आला तर.
हो, आणि मी असलो तर मग काही प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा, त्याच्यावरती धावतं. अच्छा. बाकी जर बैलगाडा श शर्यत क्षेत्रामधला समजा तुमचा एखादा आवडता कुठला बैल आहे का, का तुम्हाला असं वाटतं त्याच्यासोबत अं, राजाला पळायची संधी मिळावी, असा कुठला एखादा बैल सांगता येईल का?
तर सांगायला सर्व मोठे बैल आहेत,
तरी एखादा असा नामांकित बैल का तिथे तुम्हाला संधी मिळावी अशी इच्छा आहे तुमची प्रामाणिक?
आता तेवढ्यापर्यंत आपण हे आता सध्या तर जाऊ शकत नाही, कारण की हा आपला दुसरा वर्ष आहे.
हम्म, हम्म.
अजून दुसऱ्या वर्षामधून अजून आपण अनुभव कमी आहे, अनुभव अजून जास्त आल्यानंतर आपण पुढे पुढल्या गोष्टी करू शकतोय.
अच्छा अच्छा. आता राजा एक तुमच्या दावणीला आहेच, तो पळतोय समजा, तर अं, त्यालाच असा एक अं, तुल्यबल्य असा एखादा जोड वगैरे लावण्याची काही इच्छा किंवा प्लॅन?
हो हो हो, जोड म्हणजे आता हा माझा नवीन वर्षापर्यंत इथे पळणार आहे.
हम्म,
नवीन वर्षात ते एक एक पहिल्या वर्षातलं पहिली तारीख आली ना, एक तारीख एक किंवा आठ तारखेपर्यंत तो घाटावरती जाणार आहे.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे घाटामध्ये
चाकणला, हिच्यामध्ये पळायला आपल्या, नाही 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 आपल्या घाटामध्ये, घाटामध्ये सेकंदाला.
फेऱ्यामध्ये पळण्यासाठी, घाटामध्ये पळण्यासाठी. अच्छा, सेकंद.
हो, तर माझ्या मित्राचे मला भरपूर फोन आले, तो गेल्या वर्षापासून मागत होता माझ्याकडे, तर मी त्याला नाही दिला.
अच्छा,
तर कसं माझे हाऊस आहे, माझा राजा आहे, माझ्या रात्र दिवस मी मेहनत करतोय.
बरं, तो आपल्या जवळ असावा असं वाटतं.
हो, रात्र दिवस मेहनत करतोय, आणि एक दिवस जर मला नसला ना तर असं वाटतंय का माझा बैल कोणी चोरून नेला असं वाटतं.
हां. अच्छा, म्हणजे तो सारखाच आपल्या जवळच असावा अशी तुमची.
हो हो, तर मी त्याला बोललोय का मी एवढा वर्ष संपल्यानंतर नवीन वर्षात मी तुझ्याकडे देऊ शकतोय.
अच्छा
तो बोलला मला पंधरा दिवसासाठी दे, तर म्हणलो ठीक आहे, पंधरा दिवसासाठी देऊ शकतोय मी.
अच्छा. चालेल दादा, तुम्ही राजाची माहिती दिली आमच्या चॅनलवरती, तुमचा अनमोल असा वेळ आम्हाला ते- आमच्यासाठी खर्ची घातला त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार. आणि तुमचा राजा असंच तुम्हाला गुलालात ठेवत राहो हीच आमच्या चॅनलकडून सदिच्छा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.